नमस्कार मित्रांनो, मी आहे सौरभ शेलार आणि तुम्ही बघता Shelar farm. आज आपण तुम्हाला आपला लो कॉस्टमध्ये शेड कसा बनवायचा याची आपण तुम्हाला माहिती देणार आहोत. आपला हा जो शेड आहे हा आपण कमी खर्चात, हा फक्त आपल्याला 10 बाय 15 आहे, सॉरी किती आहे, 22 बाय 11चा शेड आहे. हा शेड आपला फक्त एक 35 ते 40 हजार रुपयात तयार झालेला आहे. तर एवढ्या कमी पैशात कसा तयार झाला हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहूया आपला आपला शेड कसा तयार केलेला आहे आपण तो. हा बघा, अशा पद्धतीने पूर्णपणे आपला शेड आहे. आपला शेड हा किती आहे एकूण असा आहे, असा 11 आणि असा आहे 22 फूट. त्याच्यामुळे आपण आता हा शेड कसा केला आहे हा आपण तुम्हाला सांगू. हा बघा, असा आपला शेड आहे. आपण हे पाठच्या बाजूला पत्रे लावलेत कारण आपलं कॉस्टिंग कमी करण्यासाठी. ते अर्धी दिवार आहे आपलं, त्या साईडला आपला खेकडा फार्म आहे, त्याची जी अर्धी दिवार होती ते आपण तसंच ठेवलं आहे आणि त्याच्यावरती आपण इकडे पत्रे लावलेत. ह्या साईडला देखील आपण तेच केलं आहे. ह्या साईडलासुद्धा आपण पत्रे लावलेत कारण हे पत्रे आपण स्क्रॅपमधून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते अर्ध्या किमतीत मिळतात. त्याच्यामुळे त्याचा खर्च आपला खूप कमी होतो. पूर्ण जर का आपण भिंत घालायला गेलो तर फाडी, वाळू, सिमेंट प्लस मजुरी हे आपल्यासाठी भरपूर लागतं. आणि ते पण बघा, आपण जे पत्रे आहेत त्यांना लावण्यासाठी साधे असे आपण बांबू वापरलेत. ह्यांना बांबूंना जर का भिजले नाहीत किंवा काय नाही झालं तर 3-4 वर्ष या बांबूंना काही एक फरक नाही पडत. 3 वर्ष तरी बांबू हे खूप मस्त राहतात. त्याच्यामुळे आपलं एक व्यवस्थित होऊन जातं. आणि आपण हे सिमेंटचे खांब वापरलेत. हे बघा, इकडे ह्या साईडला तिन्ही साईडला 3, 1 2 3 सिमेंटचे खांब, त्यांच्यावरती आपण सी चॅनल टाकलेत हे अशा प्रकारे, कारण सी चॅनल मजबूत जास्त असतात त्याच्यामुळे सी चॅनल टाकलेत. व इकडे आपण स्क्वेअर ट्यूब टाकलेत. तर स्क्वेअर ट्यूब टाकलेत कारण स्क्वेअर ट्यूब सध्या तरी स्वस्तामध्ये स्क्वेअर ट्यूबच मिळतात, त्याच्यामुळे आपण ते केलं आहे. आणि हे सगळ्यात मस्त केलं आपण, जास्त हाईट देखील नाही घेतलेली आहे आहोत. आणि बघा, हाईट पण आपण जास्त नाही घेतली. आपण त्या साईडला एक जास्तीत जास्त 7 फूट असेल आणि ह्या साईडला 6 फूट. ह्या साईडला आपली हाईट 6 फूट आहे आणि ह्या साईडला 7 फूट आहे. आपण कमी हाईट घेतल्यामुळं आपले थोडासा खर्च कमी झालेला आहे. आणि तुम्ही बाकी पाहू शकता आपण हे कसं केलेलं आहे ते. आणि ही जी जाळी आहे ही माझ्याकडे जो पिंजरा होता त्याचीच आपण केलेली आहे. मी एक पिंजरा घेतला होता 10 बाय 6च्या आसपासचा, त्या पिंजऱ्याची जाळी आपण यूज केलेली आहे. तर त्याच्यामुळे तो आपला खर्च कमी झाला आणि व्यवस्थित जाळी आहे ती, काही एक हे नाही. आणि अशा प्रकारे हा दरवाजा वगैरे असंच केलेला आहे, लोखंडीच फ्रेम. आता ह्याच्यातून काय होतं, थंडीतून आता वारा लागू नये म्हणून आपण हा पांढरावाला कागद लावला आहे, जेणेकरून प्रकाशसुद्धा आतमध्ये यावा आणि पक्ष्यांना वारा बिरा जास्त न लागावा. त्यासाठी आपण ग्रीन नेट लावलं आहे, त्यासाठी पण आपल्याला ताडपत्री लावायची आहे. आणि हा बघा, हा आपण आता एक जुगाड केला आहे मध्ये.
इकडून हे करून ह्या साईडला आपल्या रोवणीवरच्या कोंबड्या आहेत. ह्या 3 कोंबड्या आपण बसवलेल्या आहेत. ह्या साईडला 2 आहेत आणि इकडे आहेत, ते दाखवेन मी नंतर तुम्हाला. त्याचप्रमाणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे हे नेट लावलं आहे पूर्ण नेटवर साड्या वगैरे कंपाऊंड कसं केलं आहे त्याची माहिती देऊ आपण. तुम्हाला सांगितलंच आहे गेल्या वेळेला आपण काय ना काहीतरी नवीन जुगाड केला आहे. बघा असं इथं खुट्या मारल्या आहेत जेणेकरून आपला जो नेट आहे खालून मुंगूस वगैरे नाही यावं त्या अर्थात. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर का कोणी चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि प्युअर गावठी कोंबडीबद्दल काही जर का माहिती पाहिजे असेल तर संपर्क करा.